आणि कुस्तीला प्रारंभ झाला. निळी लांग परिधान केलेला समर्थ काशीद किवळचा आहे. वस्ताद इंद्रजित तनपुरे यांचा पट्टा आहे आणि अविश माने पालीचा अमित गोरे यांचा पट्टा. जबरदस्त अविशनं कब्जा घेतला. टाळी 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 करा. पैसा कुठे खर्च करायचा हे यात्रा कमिटी शहापूरकरांना चांगलंच कळलेलं आहे. खरंच कौतुकाची बाब आहे. एक मिनिट हे जरा जरा फिरतारा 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 चल की साहेब, चला फिरतारा जरा. जबरदस्त घोड्यावर स्वार व्हावा असा पैलवान स्वार झाला. आला अथर्व जगदाळे कुठे? हे अथर्व चल की मैदानात आला. काय तब्येत बघायची तर अथर्वची कमी वयात चांगली उंची लाभलेली आहे. त्या तोला मोलाचा रोहित महाडिक पाली. रोहित चल, रोहित कुठे आहे? हे बा तुझी कुस्ती कोणावर आहे रे? किस्ता घाल की मग इथं सांगते ती किस्ताक नाही होय तुला. तुला काय किस्ताक नाही का? बघितलंस का? गाव खेळलेलं आहे सगळं बाळा, एवढं सोपं आहे होय ते. हो जबरदस्त कुस्ती. चला पैलवान कुस्ती करा. केल्याने होत आहे आधी केल्याची पाहिजे. आणि एकदा यात्रा कमिटीसाठी जोरदार टाळी करा. ज्यांना ज्यांना हात आहे का नाही तो टाळी करेल. हे मोठं मन लागते हे मैदान पुन्हा चालवण्यासाठी. आणि आता नाही तर पुन्हा कधीच नाही. यात्रा कमिटी शहापूरकरांसाठी एकदा जोरदार टाळी. हा यात्रा कमिटीतर्फे सांगा बा. श्रेयश मधने निमगावाने सुदर्शन गाडे, रुद्रशिन गाडे, कुंडल क्रांती कारखाना कुंडल, सुनील मोहिते यांचा पट्टा. इनाम रुपये 2000 रुपये वरती कुस्ती लागली. चला यात्रा कमिटीतर्फे चला. कुस्त्या जाहिरातीतल्या सगळ्या होणार आहेत. जाहिरातीवरचे पैलवान कपडे काढून आपण तयारीला लागा. हा बनसोडे पैलवान आलाय. त्या बाजूला निमगावचा पैलवान विजयी. हा फिरवा मैदानात. ओंकार बनसोडे मैदानात आलाय. कोण कुस्ती करताय बघा, जोरदार आलेला नाही. जर पैलवान मैदानात आला नाही तर बिदागी दिली जाणार नाही. या ठिकाणी यात्रा कमिटीनं खट्ट सांगितलेलं आहे. या बाजूला सर्वच मान्यवर उपस्थित आहेत.
सगळे पैलवान आहेत, पण कपडे काढतील तेव्हा खरं. अमित चौगुले कुठे आहे? अमित चौगुले नंबर 1 पर्यंत सर्वच पैलवान तयार लागा. आणि त्या बाजूला कुस्ती लागली बघा, शाबास आहे. हे बा, एकच मिनिटात कपडे काढ. ज्याच्याकडे करंट आहे, दिल आहे, धाडस आहे, तो त्याला कपडे फाडू का तोडू होते हो, पण करंट लागतोय, करंट. जबरदस्त. या बाजूला समर्थ काशीद आक्रमक होतो. टाळी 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 बसण्याचा आणि समर्थ काशीद.